बुडून खाती त्याच्यात.
कृष्णा राहिला.
हे नाही आता मी ब्लॉग चालू केलाय, आता बोला तुम्ही, आता बोला की ह्याच्यामुळं मी इथं येत नाही, कळलं ना? काय मी काय म्हणतोय, नाक डोळं कशाला तुम्ही मोडताय?
धर स्लाइस पी. नाही कोण मोडत ना डोळं, धर स्लाइस पी.
कसं नाही मला ती प्यायचं नाही दाजी, तुम्हाला माहित आहे का ही पूजा पांडू इथं आहेत म्हणून?
हा.
माहिती नाही, व्हिडिओ बघत नाही वय.
मला काय माहित, आता चार दिवस झालं म्हणलं आठ दिवस इथं राहतात का काय हे,
मग राहू दे, काय होतंय राहिली मग.
मला काय माहित. मग ही दाजी म्हणतात ना तू येत नाही, काय होतंय समधी एकत्र, ती कसा कसं तिकडे जाऊन बसले बघ बघ गाडीत
अरे गरम होतंय म्हणून गाडीत जाऊन बसला एसीला.
गरम ग- गाडीत गरम होतंय का इथं गरम होतंय?
अरे तिथं एसी लावून बसलाय.
हा परत त्याला बोलल्यावर तुम्हाला येतो राग, मग मी दाखवतो डायरेक्ट.
प्यायचंय का नाही तुला?
नाही मला ती प्यायचं नाही. हा मी इथं दिसलो की तुम्ही तिकडं गाडी जाताय उठून, म्हणजे मी मला काही किंमत आहे का नाही? हा आहे का नाही दाजी, मला किंमत आहे का नाही?
जा रे बाबू.
हाय की, हाय की.
हा मग मी इथं आल्यानंतर हा पांड्याने इथून उठून गाडी जायची जाऊन बसायची काय गरज आहे का?
हम्म. नाही की.
कुठे गेला ती? आता का सरबत द्यायला तिथं गेली. ह्यासाठी मी आलोय का? ह्यासाठी आलोय का सांगा? आणि परत त्याला मी ह्याच्यामुळे येत नव्हतो यात्रेला पण मित्रांनो, यात्रेला मी आलतो गेल्या वर्षी, ह्या वर्षी आई तरी म्हणली होती तिथं जाऊ नको तू यात्रेला, पांडू पूजा संध्या आहेत, तू उगं काहीतरी बोलायचा, अजून ती काहीतरी हिरो बनवायचा व राडा व्हायचा, म्हणून मी काय तुम्हाला सांगतो इकडं येत नव्हतं. पण आता चार पाच दिवस झालं म्हणलं ही आली असते ना इकडं, मला काय माहिती इथं. मी आलो की डायरेक्ट तुम्हाला सांगतो, हे बघा
अरे ते कृष्णाला द्यायला गेली, ते कृष्णा याय ना इकडं.
कृष्णाला कृष्णाला द्यायला गेलती काय बरं, ती कस काय गेला मला बघून तिकडं?
हा हा, कृष्णाला देऊन आले. हो की आला पळत. बाटली कुठे ठेवली?
हा तिकडं कस काय गेला?
हो कुरकुर मम्मी कशी.
होय
माझं ठीक आहे, तुझंच आहे.
दाजी
तिला एक दी, एक दे
माझं काय चुकतंय का?
नाही, काय नाही, काय नाही.
की.
मग मी डायरेक्ट कॅमेरा दाखवला, माझ्या पण युट्यूब फॅमिलीला माहीत होऊ द्या की बाबा काय ती सत्य, इथली परिस्थिती काय ती दाखवली पाहिजेत ना.
हा.
की मी इथं आलो की तुम्हाला सांगतो, लगे इथं समजा गोंगारटा बसला होता, समधी लाईनीने अशी बसली होती, मी आलो की उठला ती गाडी जाऊन बसला. मग मी काय बाबा माणूस नाही का काय?
अरे तू आल्यावरती ते तू का आणलेलं कलिंगड कापलं, सगळ्यांनी खाल्लं, त्याने तिथं उभा राहून खाल्लं, मग गेलाय गाडीत. कुठं लगेच तो आला की गेलाय तवा.
मग मी घरात होती इतके वेळ, आल्या आल्या घरात गेलो ती इथं आहे म्हणून.
आणि मग तू घरात बसला, मग तुला माहिती आहे का?
मग आता बाहेर मी इथं येऊन बसलो इथं की ती उठून गाडीत गेला. त्या मग ह्याच्यामुळेच मी पण तुला सांगतो प्रियंका पोरं घेऊन आलो नाही, म्हणजे असं डोकं डोळं नाक फीक मोडामोडी ही ती नको.
आ, कुणी नाही मोडलं नाकन डोळं तुला, कुणी नाही मोडलं.
हा मोल ऐ मोडलं का नाही?
नाही.
तुझ्या नवऱ्याला नीट दापा.
माझ्या नवऱ्याने काहीच केलं नाही.
काय केलं? तू गाडीत गार लागतंय का हिथं गार लागतंय?
इथं उकडतंय.
होय
गरम होतंय म्हणून गाडीत एसीत जाऊन बसलेत त्यांनी.
होय. आणि मी यायच्या आधी कुठं होता? झोपाळा बांधून अं, ताई झोका देत होत्या.
झोक्यावर बसला होता तिथं जांभळी खाली.
ती नेमकं तुम्ही यायच्या पुढे आल्यात, जोरला होता, शूटिंगला गेलत गावाकडं.
होय.
हा.
मग आता इतक्या वेळ मी घरात बसलो होतो तोवर हिथं होती समधी, आणि मी आलोय कुठे गेला सांग इथं कुठे गेला? हा
आता ताई, अवघड आहे.
कुठे गेला?
मला नाही बोलायचं तुमच्यासोबत.
हा
मला नाही बोलायचं तुमच्यासोबत.
बघितलं का? ही असलं होतं मित्रांनो, म्हणून मी तुम्हाला सांगतो म्हणलं नको. आता मला काय माहित होतं की ही बाबा इथे. मी म्हणलं किती दिवस झाले इथे तुम्ही?
दोन दिवस झाले,
तीन दिवस झाले.
हा
आज तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे आज.
मोठ्याने सांग.
तिसरा दिवस आहे आजचा.
हा मग मला वाटलं की आता ती शूटिंगला तिकडं कुठे गेलती, तिकडनं आता आली असताना इकडं. आता मी आलोय, कोणाला घेऊन आलोय दाखवतो. मी चाललोय गावाकडे.
पप्पू तिकडे गाडी जाऊन बसलाय.
होय
एसी एसीच्या हवेला बघा गरम होत आहे का नाही.
हा, पप्पू पण गेलाय तिकडे.
गरम म-
उगाच उगा काय म्हणता, मला बघून गेला. सांग तुझ्या नवऱ्याला काय तर.
मला नाही गरम होत, मला गार या. मी इथं ही असलं वातावरण तुम्हाला सांग.
उगाच उगा स्वतः मलाच हे करताय.
तुला गार आहे पण तुझं डोकंच गरम होत घेण्या देण्याचं.
तीच की उगाच उगा.
हा काय गार आहे?
त्याला जाऊन विचार तर गाडीतनं वड त्याला, तू वड जा.
जा तू वाढचा, मी नाही वडत. मी का वडू?
मग तू का म्हणा बाहुड्या घरात ना आला की तू तिथं जाऊन लगेच तिथं बिळाला बसला त्या बिळाचा.
तू आल्यावर इथं बसायचं सोडून घरात कशाला जाऊन बसला मग तू?
कोण? मी गेलो, चष्मा ठेवला, ते मोबाईल चार्जिंग लावला, घरात थोडं हे केलं, उन्हाने आलेलो तोंड हे पुसलं आणि मी बाहेर आलो की ती गेला.
हा
कलांगडं खाल्लं का मी आणलेलं?
खाल्लं की खाल्लं खाल्लं.
खाल्लं का? खरं दाजी खाल्लं का हो?
खाल्लं खाल्लं.
खाल्लं ना? दाजीला दिलं का नाही का तो?
राजीला फ्रीज मध्ये ठेवलंय की.
हा ही तुम्हाला सांगतो मग हे अशी करते ती. मी आलो की लगेच शिट्या,
आव.
काय म्हणाले तू पाडलं?
अयो, कुत्र्याला ठेवलेलं.
पड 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 तुझा मना बघ.
आणखी घरात.
हेच नाव सांग. नाव काय?
माझं नाव रोहन शिंदे.
रोहन शिंदे. हा सांग ओळख.
माझा माझा मावस भाऊ.
हा कुठलं गाव?
मुंबई.
मुंबई. अरे वा, welcome खेडेगावात.
हा. Welcome
हा
हा.
खेडेगाव का?
तुझ्या दाजीला जा द्या जा.
हे मी कलिंगड आणलं मित्रांनो येताना, मोठं लटकी बघितलं का?
हो.
असं दाजीसाठी माझ्या ठेवलं, दाजी गेलं तर गावात म्हणून. हा सागर तुझं काय म्हणणं?
हा.
इधर सर त्याला दोन शब्द मला घेऊ दे.
जा बोल जा.
तिची आयडी हॅक केली असेल.
तुझं काय म्हणणं आहे काय नाही?
मस्त काय हे घ्यायचं
हा मॅच बघतोय होय.
अरे साक्षीने केलेलं.
हा.
बाकीचं बरं आहे का?
बाकीच बरं.
हा
का आता सांगा, तीन डे तीन
तुम्हीच घरी कधी चक्कर मारताय काय माहिती.
मी येणार आहे तिकडं, पण मी काय म्हणतोय, ही तुला बरं दिसतंय का?
दिवसापूर्वी केलेलं तिने आज लाईक केलंय.
काय
तुझं कुठल्या मामावर जीव आहे तुझा?
त्या पूर्ण तिने लाईक हा, त्यामुळे ते तुला आलं, तुमच्या व्हिडिओला लाईक भेटलं.
माझ्या सगळ्या मामा जीव आहे.
ह्या पांडू मामा सोमा मामा पैकी सांगतो, कोणत्या
साक्षीने हिनं केलं असेल तीन दिवसापूर्वी,
नाही, दो
मामावर जीव आहे?
मग साक्षीने केलं असेल
दोघं बी आहे.
हा
तिच्या मैत्रिणीने
दोघं बी आहे.
मग मला मेसेज कसं काय करत नाही तू?
आणि तिचं तिने लाईक केलं, एक लाईक तिने लाईक केलं,
गुड मॉर्निंग घरी येत नाही काय?
रोज येते की घरी येतात आता.
त्यामुळे तुला आलं की तिने लाईक, तिचं लाईक तुम्हाला भेटलं.
मला बघितलंय ती गाडीत गेला.
तुमच्या कमेंटला तिने सगळीकडे लाईक दिलं, त्यामुळे हे
आता मी पण इथं थांबत नाही, पप्पूला घेतो लगेच निघतो.
मग काय तसंच आहे, तुम्हाला सांगतो कशाला उगं आपल्यामुळं कोणाला उगं म्हणाय नको ताप हे ते. पप्पू सर मला बघू दे, पप्पू कुठे गेला? पप्पू कुठे आहे? पप्पू चल बाबा चल, आपल्याला जायचंय तिथं, नको थांबायला. कुठे गेला? अय पप्पू हा चल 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 चल
पप्पूने मला हाक मारून ब- ब- बोलवले आतमध्ये बसायला.
चल लवकर जायचंय आपल्याला.
हा. आकर आकर.
तू कस काय इथं येऊन बसला?
आता पप्पूला बाहेर नि- बाहेर निघतोय ना आता.
तुला दार उघडायचं नाही. कुठं कसं निघायचं आता, त्याला काय दिसा नाही, काय करावं आता?
थांब, काय करू नको, थांब. काय करू नको रे.
आता कसं आहे रे?
हा
आता तर दाजी पण पप्पू पण सगळीच गाडी जाऊन बसली.
आत आत लयच गार लागतंय का तुला?
बाहेर निघ, बाहेर निघतोय ना.
होय र, मी आणलाय, तू तू कोणा संग आलाय?
आलोय पण.
माझ्या संग आलाय ना? मग ह्या बिळात लयच गार लागायला लागलं का इथे येऊन बसलाय?
कृष्णाने पकडलं.
तिथं मायापासून उठलाय. हा
लावलं गड्या, लावलं. कृष्णा गाडी कशाला काढलं
उघडतंय.
मायापासून ही पण की बिया नाही, माझ्या संग खातोय पितोय, माझ्या संग राहतोय, तिथून तिथून आलाय आणि इथं येऊन बसलाय. हा
बसला. बाहेर निघाय नको म्हणतोय.
अरे पप्पा तुला निघायचंय ना, मी जाईन ना,
ए थांबला का आला
चल लवकर.
आला आला तर.
हे पप्पू मित्र आहे बघा माझा, दोन दिवस झाला आलता, कॅमेरावाला एंडी तात्या पण आलता, दोन दोघं तिघ मित्र आलती, दोन तीन दिवस राहिली, ती सकाळी गेली, मी आलो इकडे ह्यांना सोडवायला. बघितलं का? <clears throat> Shambhu तू काय करतोय? का मला बघून इकडं आला तू?
नाही, आपली लाईव्ह चालू होती की आता.
हा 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 लाईव्ह चालू होते.
हा.
<clears throat> काय असन ते तुमच्या समोर येते, बघितलं का? हे जिंतीला आलो मित्रांनो मी, ही समजा गोंगारटा बसला होता. मी घरात गेलो, घरात आलो, कलिंगड आणलं होतं मी, दाजीने स्लाइस आणलं, मी बाहेर आलो, ही गाडीत येऊन बसल्या ती समधी. मग मला मनात शंका येणारच की बाबा कसं काय येऊन बसली गाडीत मला बघून, हा म्हणून मी लगेच कॅमेरा चालू केला. असं का समधी गोळ्या मिळायला बसल्या म्हणलं समधी बसलीच पाहिजे. निघताय का नाही गे बाहेर?
आ?
लका लका तुला लयच गारटा सुटलेलं दिसतंय आतमध्ये, लय गुदगुले होत्यात आता. हा
ते काय हवा घेतोय, हवा घेतोय ते काय.
काय काय मगर आहे कुठे या
वळून
गाडीमध्ये? मगर आहे, मला बघू दे कुठे मगर आहे.
तेव्हा मग दाखवतय.
हा दाखव. काय ते असला किडू मुंगी दाखवून मला नादी लावू नको लागा. कसली मगर आहे, कुठनं आणली?
पप्पाला बघू दे.
मिली का जिते? जिते का? जिते का ते का मिली? काय
काय नाही. काय नाही, कुठे काय?
काय तरी म्हणते, कुचू कुचू करते ती कानातन.
तिचा कान तिकडे, मी इथं. आ?
असं बोला बोला बोला, तुमचं काय ते बोला, बोलून घ्या, बोलून घ्या तुमचं काय असन ते.
सगळी गाडीत येऊन बसले तिथं येशीला बघा. चालू नाही घरी बारामतीला सगळं पोरं बावड्या पण आलाय आता. आणि
काय नाही, मी जातो मित्रांनो, आता मी निघालो, आता गावाकडे चाललोय. आजोबाला बरं नाही, आजोबाची गाडी घेतो आणि नंतर संध्याकाळपर्यंत मला रिटर्न यायचं आहे. तर आता पूजा पांडू ही समधी चालल्या ती बारामतीला, बघितलं का? आणि ज्वारीचं पोतं मी घरनं आणलंय. ऐ ताय, ऐ तिला बोलव दाजीला, गव्हाचं पोतं त्या गाडीत टाक म्हणा. ताय गव्हाचं पोतं टाक त्याच्यात,
गव्हाचं पोतं टाकायचंय,
हा अर्ध पोतं टाक.
गव्हाचं पोतं वरनं काढावं लागेल, स्लॅबवर या.
हाय का?
हा
मग जाऊ दे, पुढल्या आठवड्यात टाक.
स्लॅबवर या.
ए बरं जाऊ दे ना, इथलं दे मग, इथलं देऊ, इथलं देऊ ना, आहे ते खालचं.
आ आ नवीन वय
हा मग आता काय करते, ते बी किडलं किडलेलं आहे जरा थोडंसं ते.
मग असू ना, घरीच खायचंय की आपल्याला सगळ्यांना.
आपण आता वरण कवा काढायचं आता, इथलं इथं काढलं म्हणजे.
हा पण ते घरच्यांनाच खायचं काय, बाहेर द्यायचंय का इकायचंय तेव्हा?
हा
ते आधी आपण संपवलं पाहिजे. नवीन पण आपणच खाणार आहे, दुसरं कोण खायचं?
हा मग जाऊ दे, पुढल्या आठवड्यात टाक. हायच तर तात्पुरतं.
बरं नाही टाकायचं असलं तर टाका, तसं काय नाही.
हा टाकते होईल दोघांना बी तिथं, ह्यांना चपात्याला आहे का नाही तिथं.
आईने पण नवीन गहू सांगितल्यात, म्हणली दोन पायला ती कुरड्या करायला.
हा आणि मग ठीकच जाऊ दे की, होईल कुरड्याला बी खायला बी होईल.
बघितलं दाजी असं दम टाकतात, पोत टाक म्हणत्यात, तुला कळतं फिरतं नाही.
अरे पण ते दाजी काय म्हणतात, नवीन गहू आहेत ना ते टाक म्हणतात, आणि जुनं गहू अजून तीन ठिके आहेत, मग ते कधी
हा
राहू दे जुनं काय राहू दे, आपण आहे ठीक आहे.
संपवायचं?
कुठलं पण टाक,
हा, काय होतं आहे ते काय
बघा तुमच्या मनाने टाका.
राहू दे, यातलं टाकता येईल.
अर्ध टाक.
अर्ध नाही अक्कच मग
अगं होतंय काय, नेऊन ठेवलं ना वर्षभर ठेवलं की त्यात किड होते ती.
अक्क अक्क मग त्याला पा पांडुला निम होईल तर.
तुझ्या पशी अर्ध राहू दे, ह्याच्या पशी अर्ध राहू दे. ज्वारीचं दिलंय त्या दिवशी एक,
जमतंय काय नाही अडचण. काय होतं या गहू न्यायला काय नाही, एक नेतो, पण ती काय होतंय फक्त पोरांसाठी, राधा दुर्गा ह्यांच्यासाठी फक्त चपात्याला शेत गहू आहेत, चांगल्या चपात्या होत्या पुऱ्यावणे. पण विषय काय होतोय, दोन तीन महिने झालं किड ही लागण्यापेक्षा वर्षभर नाही सांभाळू शकत, जेवढं लागतं तेवढंच. अर्ध्या ठिक्यामध्ये माझं वर्ष जाते. ज्वारीचं पोतं हे घेतलेलं आहे आणि बाजरी दुकानातून, असं माझं परपंच भागतोय.
ते पण तोंडातच घेते या.
काय म्हणते जुनं गेल्या वर्षीचं तीन ठिके शिल्लक आहे, ते आप आधी उडू आपण, आणि नवीन तर आहेच आपलं. दाजे म्हणतात तसलं काय बघू नको, डायरेक्ट नवीन टाक. बघितलं का?
नाही पोरांना ते
तर चला
टाकते.
आता हे चाललेत बारामतीला, मी पण संध्याकाळ वापस जाणार आहे त्या मित्राला. गावाकडे चाललो आहे मी आमच्या पोपळजला.
रस्ता तिकडं पुढं सर इकडं.
ताईपाशी आलतो, पण मला माहीत नव्हती ही इथं आहे ती. म्हणलं शूटिंगला गेली असतात, समधी इथंच होते, असं काय नाही. चला <clears throat> टाका टाका.
होय होय.
बघा दाजी हसतात लगेच.